नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सीता नवमी कधी आहे, मे महिन्यामध्ये सीता नवमी आहे, तिची तारीख काय आहे, मुहूर्त काय आहे, पूजाविधी कसा करावा आणि का करावा आणि सीता नवमीचं महत्त्व काय आहे, या सर्वांबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेवढं रामनवमीला महत्त्व आहे तेवढं सीतानवमीला महत्त्व आहे. माता सीतेला जानकी म्हणून ओळखले जाते, म्हणून हा दिवस जानकी नवमी म्हणून ओळखला जातो. या दिवशी माता सीता आणि प्रभू श्रीरामांची एकत्रित पूजा केल्याने 16 महान दान केल्याचे फळ प्राप्त होते. प्रभू राम हे विष्णू आणि माता सीता ही देवी लक्ष्मीचा अवतार आहे. त्यामुळे सीता नवमीच्या दिवशी माता सीतेची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचीही कृपा आपल्यावरती राहते. प्रभू श्रीराम आणि माता सीता यांचे आपल्या जीवनामध्ये पूजनीय स्थान आहे. माता सीतेला सीता नवमी समर्पित आहे. हा सण देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी माता सीतेची विधिवत पूजा केली जाते. माता सीतेला प्रभू रामा इतकेच महत्त्व आहे. सीतेचे स्थान हे रामाच्या आधी आहे, त्यामुळे रामनवमीप्रमाणे सीतानवमीचेही विशेष महत्त्व आहे. हा दिवस सीतामातेचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. सीता नवमीच्या शुभ मुहूर्तावर माता सीतेची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. चला तर आता बघूया की सीता नवमी कधी आहे. पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला सीता नवमी म्हणून साजरी केली जाते. त्यानुसार यंदा 16 मे रोजी सकाळी 6:22 सीता नवमी सुरू होईल, तर 17 मे रोजी सकाळी 8:48 ती समाप्त होईल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार 16 मे 2024 रोजी सीता नवमी साजरी केली जाईल. या दिवशी सकाळी 10:56 ते 1:40 पर्यंतचा पूजेचा शुभ मुहूर्त आहे. आता बघूया की सीतानवमीच्या दिवशी पूजा कशी करायची आहे. सीतानवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठलं तर खूपच छान. त्यानंतर स्नानादी करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर माता सीतेचे नामस्मरण करायचे आहे. देवघराची साफसफाई करायची आहे. पूर्ण घराची साफसफाई करायची आहे. गंगाजल शिंपडायचं आहे. तुमच्याकडे माता सीता आणि प्रभू श्रीरामांची जर मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक नक्की करून घ्या. अगोदर पाण्याने अभिषेक करा, नंतर पंचामृताने अभिषेक करा, परत पाण्याने अभिषेक करा. अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर फोटो असेल तर तुम्ही फोटोची फक्त पूजा करायची आहे. त्यानंतर माता सीता आणि प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे पाट असेल तर पाटावरती करा किंवा चौरंगावरती करा. जर तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर तिथे देखील तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालते, तुमचं देवघर जर मोठं असेल तर. त्यानंतर माता सीतेला जे काही शृंगाराचं सामान असते, आपलं स्त्रियांचं जे काही शृंगाराचं सामान असते त्याचं साहित्य तुम्ही अर्पण करायचं आहे. दिवा लावायचा आहे आणि शेवटी माता सीतेची आरती करून नैवेद्य अर्पण करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.